जवा मी पाहिलं माझं गाव
मंदिर शोभलं, माझं गावचं मंदिर शोभलं, माझं गावचं मंदिर शोभलं.
विठ्ठल रखमाई घरी अन दारी, पुंडलिका परी मुले गोजरी.
पुंडलिका परी मुले गोजरी.
काही काही लोकांना माई औलाद होय म्हणून सांगायची लाज वाटते, लक्षात घ्या. काही लोकांना लेकरं पैदा करायचे कारखानेच उघडले. वाव माय बाई, अन कमाल आहे तुई माय, एक घेतलं कडीसन चार पायी पायी, तरी म्हणतं बाई म्या घरी ठेवले काही, कमाल आहे ती. अव लुगड्याले 18 भोकं गाठा पाडून नेसतं आणि वर्षाच्या वर्षाले तू बाजीवर बसत, तरी म्हणतं बाई माय इलाज काही नाही. एक कड़वा जल सब बातों का सुरूच आहे अजूनही. लक्षात घ्या तुम्ही. महाराज असं म्हणतात, देवा थोडकेची पुत्र दे, पुत्र एकची दे गुंडा ज्याचा त्रिलोकी झेंडा.
त्रिलोकी झेंडा.
ते एक गाणं निघालं रे, झापू झुपू झापू, काय आहे ते? कसं आहे? उभा राय बरं. राय बरोबर. Yes, yes, yes madam. लय हुशार. राय ना मग हुशार, उभा राय. सरम लागून राहील. पण मला त्याचा जिव्हाळा आठवला. आई घरी, बाबा घरी, लेकरू दे. असे लेकरं पैदा होणं काळाची गरज आहे बरं. आजकाल कोणी नाही बसत नाही याच्यात. कोण बसतो? त्याले पिक्चरचे गाणे नाही तर मग ते पाहिजे. बघ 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 सखे. हे बाळकडू आहे खरं आणि म्हणून लेकरांवर संस्कार पाहिजे. एखाद्याची जर लेकरं चोरून आणली तर माई माय जवळे बोलावे. मायले माय म्हणता, होटाले होट भिडे, चुलतीले काकी म्हणता, अंतर किती पडे. आता हे माय काय करून राहिली, मी तुम्हाला मुळावर आणतो. हे थोडस वखरण ढायन नागरण झालं की धीरे धीरे प्यार को बढ़ाना है, हद से गुजर जाना है,
धीरे धीरे प्यार को बढ़ाना है, हद से गुजर जाना है.
ऐसी जिंदगी होगी, हर तरफ खुशी होगी, इतना प्यार दूंगा तुझे ऐ मेरे सनम, बच के कहाँ जाएगी, खुशियाँ लौट आएगी, मिलजुल के बांट लेंगे जिंदगी के गम, मुझे बस तुझको ही बिठाना है, हद से गुजर जाना है. खरी परीक्षा झाली कोरोनाच्या काळात. टिकणारा प्यार कोणता होता? खरोखर घरची आपल्यावर प्रेम करत होती का? हो, हो.
लय जणाले कोरोना म्हणलं की अजूनही अंगावर काय उभे राहतात? बोला ना माणसं, बोला ना. बाया हो, लय डेअरिंग आहे ना तुमच्या याच्यावर, बोलूच ना देत काही. बोलत जा. घरी असंच आहे का? मी एका कीर्तनकाराचा शब्द ऐकले परवा, अबे म्हणे सर्वात खौट शिव्या देत असेल तर बायकोच देते म्हणे तुला. नाही म्हणलं, हे बरोबर आहे बापन, कोणाला सांगता येत नाही ना. झाकली मूठ. चार लेकरं पैदा केले तरी म्हणते, पिंट्या तुझ्या बाबाले काही काही समजतच. अरे अरे अरे, जिंदगी प्यार का गीत है, इसे हर कोई को क्या हो, म्या सर्वे केला तुमच्या गावात 48 पोरं लग्नाचे आहे म्हणे. खरी गोष्ट आहे का? 48 पोरं विळे गावात लग्नाचे आहे. आणि ज्याने लग्न केले ते पस्तावले. त्याले वाटून राहिलेले का हे फालतूच धरतील.
मोजले का?
हाताला धरलं या हाताला धरलंय. हो, याच्यातल्या कितीतरी सुना आल्या. सुना आहे का कोणी? सुन साहेबा सुन, प्यार मैंने तुझे चुन लिया, तू ही मुझे. हो, एका फोनात पटली, एका फोनात. रातचा मेसेज पाठवला आणि दुसऱ्या दिवशी दिवस घेतला. बाबा तुम्ही काही करा, माझ्या जीवाचं काही करीन, पण मी नवरा तलेच करीन. अरे रे, हे कार्यक्रमच इचकला सारा. हे सर्व कशामुळे झालं माहितीये का? हॅलो, मी बाबूराव बोलतोय. काय कसं वाटत चुप, तू या आईले लावू का फोन? सांग झाले तर नाही मेलो. हे औलाद बिघडली रे, औलाद बिघडली, लक्षात घ्या. अजून तुम्हाला गंमत सांगतो. आधी फुकट हे नव्हतं ना दप्तर आपल्या घरी होतं का? इमानदारीनं सांगा, आपापल्या छातीवर हात टाका. होतं का आपल्या घरी? नाही. एक मोठं जात ते धसकट गावात उभं आहे ग्रामपंचायत, आणि त्याच्यावर कुठेतरी फोन येते आलं तर सारं गाव त्याला पाहिलं. ग्रामपंचायत मध्ये फोन, ग्रामपंचायत मध्ये फोन. आजी तू जर मेली तर निरोप पाठवतो, म्हणजे मला गावातले सरपंच येऊन सांग. सरपंच म्हणजे गावाचा प्रमुख, पोलीस पाटील म्हणजे गावाचा, आणि ग्रामपंचायत सदस्य म्हणजे त्याच्या मागचं सैन्य. तुम लढो हम कर भेटू, बरोबर आहे का? तुमच्या गावात कसं आहे मला माहित नाही, पण आमच्या गावात मी असंच म्हणू, गाव हा विश्वाचा, गावाहून देशाची परीक्षा.
परीक्षा.
आणि त्या गावात कार्यक्रमाला गेलो, माझी गाडीच परते नाही. सर्वांना मुंडके व बाहेर काढले, कोण वटा काढ, कोण पायरी काढ, कोण कोपरं काढ, कोण भीतीतच काढ, आणि कोण म्हणलं की लगे पाहून घेईन, मारून टाकेल, फाडून टाकेल. अबे लगा गाव सुधरवाले निघाला, 20 वर्ष झाले हे सुरू आहे, आणि सारे रस्त्यावरच काढले रे, रस्त्यावर काढले. गावातून मड काढला ना, चौघ घानगरी टिटव पुढं लपड चौघ.
पाहुणे, काही काही गावात स्मशानभूमीच नाही. मेलेलं कुठे पळवत म्हणजे पेटवा मळ आहे मोठा बोर. आधी ज्यांनी गुरुदक्षिणा घ्यावी त्यांनी पत सांभाळावी. थोडस तिखट वाटून राहिलं. मी बोकऱ्या महाराज होय बरं, मी चोपडा नो. लक्षात घ्या अजूनही. ग्रामगीता तेच शिकवते, कसं बोलावं, खरं बोलावं आणि सडेतोड बोलावं. आता तुही मर्यादा संपली ना, त्याच्या बाहेर कायले भीत काढून राहिला? पुढे कायले मराले वटा काढतं का? तुझ्या मळ ठेवायचं का तिथी? लोकांच्या गाड्याले लागून राहिलं ना ते. आता तर अंदरे वळ कुठेतरी, तो ते सबन सोडून दिलं. म्हणून म्हणतात महाराज, जाओ उन्हीं के शरण में जो सत्य दिखाए, मानव धर्म के दीप को घर घर में जलाए, मानव धर्म के दीप को घर घर में जलाए. जाओ उन्हीं के
जाओ के उनके शरण.
हो, हो. दर्शन कोणाचं घ्या, शरण कोणाला गेलं पाहिजे. मग शरण आलं म्हणजे मरण द्यावं का, असं लोक म्हणतात. पण तुम्ही कुठंतरी स्वतःला विचारलं पाहिजे. महाराज पहिल्या कडव्यात तेच म्हणतात, काय करायचं आहे म्हणते, स्वतःसाठी कधीतरी जगून पहा. मी कसा हो, दुसऱ्याला नका पाहू. मी तुम्हाला आधीच बोललो, आपलं ठेवा झाकून आणि दुसऱ्याचं ठेवा पाहाव. आम्ही कसं जगतो? आमच्या घरी टप्पर नव्हतं, हळूहळू छोटं आलं, छोट्याचं मोठं झालं. पहिले 1G, 2G, 4G, 5G, आता जिनके आगे जी. 100 रुपयात फुकट सिम दिलं 1 रुपयात. आता कितीचं रिचार्ज झालं मावशी? लय जणाच्या घरचे टपर बंद झाले बरं या 5-6 महिन्यात मागच्या. नाव ठेवलं जिओ आणि सबन मरोच आहे कार्यक्रम. 550-500 रुपयाचं रिचार्ज. बरं जाते कुठे? आणि <coughs> सवय अशी घाणेरडी पडली की त्याच्यात नेट असल्याशिवाय बुडीलाही गमत नाही, बुड्यालाही गमत नाही. ते दोघं गमून घेते तर सून अन पोरग काही ऐकत नाही. नाताले म्हणा मुका नाही तर म्हणते साला बुड्ढा मरता है. म्हणजे ज्याचा माल त्याचे हाल आणि कोल्हे कुत्रे झाले लाल. आणि म्हणून महाराज असं म्हणतात, <clears throat> की घर घर में जाएंगे.